अजित पवारांनी विरोधकांना खुलं आव्हान दिलंय. विरोधकांनी रडीचा डाव खेळू नये अशी अजित पवारांनी देखील टीका केली आहे.
जय भवानी, जय भवानी, जय जय शिवाजी.
तर मविआनं जोडे मारो आंदोलन केलेलं होतं आणि या आंदोलनाला आता अजित पवार यांनी खुलं आव्हान दिलेलं आहे. जोडे मारो आंदोलन करणाऱ्यांमध्ये धमक असेल तर समोर यावं असं खुलं आव्हान अजित पवारांकडून देण्यात आलं.
राजकारण करू नका. त्याच्यामध्ये आता काहींनी ते जोडो जोडे मारो आंदोलन, त्याच्यामध्ये काय ते एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, मी, आमचे फोटो आणि त्याला चप्पल घेतली आणि चपलेनी मारत बसले. जोडो जोडे मारो आंदोलन. अरे असं कशाला जोडे मारता? असेल धमक तर या ना समोरासमोर, याला बघतो ना. हे कसला रडीचा डाव?